नमस्कार दोस्तो, महाराष्ट्राच्या निवडणूक निकालावर नजर टाकल्यास जरांगे पाटील यांनी भारतीय जनता पक्षाला थेट पाठिंबा दिला नसतानाही त्यांचा फारसा परिणाम झाल्याचं दिसत नाही. जरांगे पाटील यांनी पक्ष स्थापन करून निवडणूक लढवावी आणि निवडून आलेले उमेदवार आरक्षण विधेयकाला पाठिंबा देतील असा त्यांचा विचार होता. जर असं केला असता तर खूप चांगलं झालं असतं. त्याने 4 कोटी लोकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आणि जमा झाले सुद्धा, परंतु त्यातून ठोस परिणाम साधता आला नाही. आजही आरक्षणाचा प्रश्न तसाच प्रलंबित आहे. यावरून मराठी जनतेला त्यांच्या हक्कासाठी संघटित होण्यात यश मिळालं नाही असं म्हणावं लागतं. कारण राजकीय शिक्षणाचा अभाव, अनास्था आणि एकत्रित नेतृत्वाचा अभाव यामुळे हा मुद्दा तसाच राहिला आहे. मराठी जनतेने आपले हक्क समजून घेतले पाहिजेत आणि ठोस भूमिका घेऊन संघटितपणे पुढे आले पाहिजे. अन्यथा आरक्षणासारख्या महत्त्वाच्या विषयावर फक्त आश्वासनं आणि राजकीय खेळी होत राहील आणि मराठी जनता ती बघत राहील. Thank you दोस्त.